नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये एका योजनेचं नाव चर्चेत आहे, ती म्हणजे कोणती? मुख्यमंत्री माझी ladkibahin. मग अशा प्रकारच्या योजनेचा ज्या महिलांना लाभ मिळणार आहे त्या महिलांनी बघितलं असेल उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कशा प्रकारे गर्दी केली, दुसरीकडे बघितलं असेल रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी कशा प्रकारे गर्दी केली. पण या ठिकाणी राज्य सरकारने सुरुवातीलाच ओळखायला पाहिजे, जेणेकरून महिलांना उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कशा प्रकारे परेशानीला समोर जावं लागणार आहे. म्हणून राज्य सरकारने त्यांनी GR मध्ये जे काही अटी व शर्ती लागू केल्या होत्या त्याला शिथिल केलं. नवीन व अटी शर्ती कोणत्या आहेत जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघितलं असेल ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कशा प्रकारे रांग लागली होती, त्या महिलांची कुठंतरी परेशानी होऊ नये म्हणून राज्य सरकारने त्याच्यात बदल केला. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल रहिवासी प्रमाणपत्र काढायचे, त्याच्यासाठी सुद्धा महिलांना परेशान व्हावं लागलं, म्हणून राज्य सरकारने त्याच्यात सुद्धा बदल केलाय. पहा लक्षात घ्या, राज्य सरकारने नेमका बदल कोणता केलाय आणि या महिलांना कधीपासून लाभ भेटणार आहे, या महिलांना तो फॉर्म कधीपासून भरता येणार आहे, सर्व गोष्टी आपल्याला पाहायच्यात. पहा लक्षात घ्या, सुरुवातीला GR मध्ये एक महत्त्वाची अट होती, ती कोणती की त्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न 2.5 लाखाचं पाहिजे, पहिली अट होती. मग 2.5 लाखाचं उत्पन्न जर बघितलं त्या कुटुंबामध्ये 2.5 लाखाचं उत्पन्न असेल तर ती महिला त्या योजनेसाठी पात्र होती. मग या ठिकाणी राज्य सरकारने कोणती अट शिथिल केली? 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला काढावा लागत होता, तो उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी राज्य सरकारने शिथिल केला आणि त्याऐवजी त्या कुटुंबातील त्या महिलेचं नाव जे काही रेशन कार्ड आहे, केसरी असेल किंवा पिवळं असेल, या रेशन कार्डामध्ये त्या महिलाचं नाव असलं पाहिजे, म्हणून उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी राज्य सरकारने शिथिल केला आहे. पण ज्याच्याकडे रेशन कार्ड नाहीये त्यांना उत्पन्नाचा दाखला काढावाच लागणार आहे. अशा प्रकारची ही एक अट शिथिल केली. दुसऱ्या प्रकारची कोणती आहे की तुम्ही पाहिलं असेल या अगोदर राज्य सरकारने सरळ सांगितलं होतं 5 एकर जमीन, म्हणजे याचा अर्थ त्या कुटुंबातील एकत्रित 5 एकर जमीन जी होती त्या 5 एकर जमीनच्या वरती असेल तर त्या महिलांना लाभ मिळणार नव्हता. पण राज्य सरकारने त्याच्यात सुद्धा बदल केला. त्याचं कारण जर बघितलं असेल काही ठिकाणी खडकाळ भाग असतो आणि 10 एकर जमीन असून सुद्धा त्यांचं 2.5 लाखाचं उत्पन्न मिळत नाही, म्हणून राज्य सरकारने विचार केला की या ठिकाणी 5 एकरची अट जी आहे ती शिथिल केली आणि कुठंतरी 5 एकरची अटच रद्द केली. म्हणजे सध्या त्या कुटुंबातील जी शेतजमीन आहे ती 5 एकरची अटच पूर्ण रद्द केली, म्हणून राज्य सरकारचा हा एक बदल तुमच्या लक्षात यायला पाहिजे. दुसरी गोष्ट बघितलं असेल उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी जी गर्दी जमा झाली होती ती गर्दी कमी करावी महिलांनी, म्हणून राज्य सरकारने डायरेक्टली ज्यांचं नाव रेशन कार्डवर आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. तिसरा बदल कोणता आहे, जो महिलांचा वयोगट होता 21 ते 60 वर्ष, म्हणजे 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत या महिलांना लाभ घेता येणार होता, पण ती 60 वर्षाची जी अट आहे ती 65 वर्षापर्यंत केली, म्हणजे याचा अर्थ 5 वर्षाची मुदत अजून वाढवली. दुसरी गोष्ट बघितलं असेल, सध्या फॉर्म भरण्यासाठी त्यांनी 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत तारीख दिली होती. कुठंतरी या लोकांची परेशानी होईल, 15 दिवसात फॉर्म भरणं होणार का नाही याची कुठंतरी दखल राज्य सरकारने घेतली आणि राज्य सरकारने त्याची सुद्धा तारीख वाढवली. तारीख कोणती आहे बघितलं असेल, 1 जुलैपासून आता नवीन तारीख जी बघितली 31 ऑगस्ट आहे. म्हणजे जवळपास ह्या फॉर्म भरण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी राज्य सरकारने वाढवला आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल की जे राज्य सरकारने सध्या नवीन नियम व अटी लागू केल्यात याच्यातून एकच निश्चित होते, ज्या महिलांचं नाव रेशन कार्डवर आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ज्यांच्याकडे कुठंतरी पाहिलं असेल जे फोर व्हीलरचा कायदा होता की ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्या व्यक्तीला याचा फायदा मिळणार नाही, ती अट शिथिल केलेली नाही. म्हणजे ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर असेल त्या कुटुंबातील महिलांना लाभ घेता येणार नाही. दुसरी गोष्ट बघितलं असेल, या ठिकाणी रेशन कार्डवर नाव असेल तर त्या महिलांना त्याचा लाभ घेता येईल. दुसरी गोष्ट बघितलं असेल, त्याच्यासाठी लागणारं पासबुक असेल बँकेचं, त्याच्यासाठी आधार कार्ड लागेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला या सर्व गोष्टी लागणारच आहेत. दुसरी गोष्ट बघितलं असेल, राज्य सरकारने आतापर्यंत काही जणांना वाटत असेल की एकाच कुटुंबातील फक्त एकाच महिलांना लाभ घेता येईल का, तर या ठिकाणी बघितलं राज्य सरकारने आता या ठिकाणी घोषित केलंय की त्या कुटुंबातील विवाहित महिलांना जर या योजनेचा लाभ मिळत असेल तर त्याच कुटुंबातील अविवाहित महिलेला सुद्धा लाभ मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी राज्य सरकारने घोषणा केली की एका कुटुंबातील जवळपास 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजे अशा प्रकारच्या नवीन व अटी व शर्ती आहेत जेणेकरून प्रत्येक महिलांनी समजून घ्यायला पाहिजे की आता जर राशन कार्डवर तुमचं नाव असेल तर या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कुठल्याही प्रकारची घाई गडबड न करता, या ठिकाणी गर्दी न करता कुठंतरी विचार करावा, आपलं राशन कार्डवर नाव असेल तर उत्पन्नाचा दाखल्याची गरज नाहीये. दुसरी गोष्ट बघितली असेल, या ठिकाणी जे सेतू आहे, ज्या ठिकाणी तुम्ही याचा फॉर्म भरणार आहेत त्याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने सरळ सांगितलंय की त्यांच्या तिजोरीतून या ठिकाणी त्या सेतूवाल्यांना प्रत्येक फॉर्मला 50 रुपये देण्यात येणार आहेत आणि 50 रुपयाच्या वरती या ठिकाणी जर ते पैसे मागत असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्यांचं जे सेतू आहे ते रद्द करण्यात येईल. म्हणजे अशा प्रकारचा राज्य सरकारने सेतूवाल्यांना सुद्धा इशारा दिलाय. म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांनी या सर्व नवीन अटी व शर्ती ऐकाव्या, जेणेकरून तुम्हाला सरळ कळेल की आता सध्या मला कोणते कागदपत्र लागणार आहेत. आणि याचा फॉर्म भरण्याची तारीख जी 1 जुलै होती त्याच्यासाठी बघितलं असेल 3 जुलैपासून एक ॲप आहे, त्या ॲपवरती तुम्हाला फॉर्म भरता येतील. म्हणजे अशा प्रकारचे राज्य सरकारने माहिती दिली आहे. महिलांनी कुठंतरी परेशान न होता या योजनेची परिपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळाली असेल आणि या व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलांना कळेल की याच्या नवीन अटी व नवीन शर्ती कोणत्या आहेत.
जेणेकरून त्यांची परेशानी होणार नाही. कारण पाहिलं असेल, योजना घोषित केली की लगेच या ठिकाणी कशा प्रकारे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी गर्दी जमा झाली. पण या ठिकाणी राज्य सरकारने घोषित केलंय की अशा प्रकारची गर्दी न करता, महिलांची परेशानी न करता या नवीन अटी व शर्ती जाणून घ्या, जेणेकरून कुठंतरी महिलांची परेशानी होणार नाही. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातील महिलांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहिला तर पूर्ण गोष्टी समजतील. आणि या ठिकाणी या योजनेचा लाभ कशा प्रकारे आहे, जर तुम्ही 15 ऑगस्टपर्यंत किंवा 10 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता आला नाही आणि समजा तुम्ही 25 ऑगस्टला फॉर्म भरला तर राज्य सरकारनं असंही घोषित केलंय की 1 जुलैपासून याची तारीख सुरू झाली तर जुलै महिना आणि ऑगस्ट महिना या दोनही महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तिसऱ्या महिन्यात देण्यात येतील. म्हणजे याचा अर्थ काय, तर जुलै महिना, ऑगस्ट महिना या दोनही महिन्याचे पैसे एकत्रितरित्या त्या महिलांना भेटणार आहेत. म्हणून महिलांनी कुठल्याही प्रकारची काळजी न करता, आपली स्वतःची परेशानी न करता या नवीन अटी व शर्ती जाणून घ्या आणि त्याच्यासाठी घाई गडबड न करता या दोनही महिन्यांचे पैसे ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला 100% मिळणार अशा प्रकारचं राज्य सरकारने घोषित केलंय. म्हणून या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळवायचा ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्ही इतर महिलांबाबत जर तुम्ही काळजी करत असाल तर इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांची हेळसांड होणार नाही, त्यांची परेशानी होणार नाही. या सर्व अटी व शर्ती तुम्हाला कळाल्या असतील, जेणेकरून या व्हिडिओची 100% मदत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, अनेक नवीन अटी व शर्ती येऊ शकतात, त्यांची सुद्धा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताल. आणि या ठिकाणी बघितला हा व्हिडिओ जर तुम्ही शेअर केला तर नवीन अटी व शर्ती ज्या काही असतील त्या इथून पुढच्या अपडेट होतील, त्या या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पोहोचवल्या जातील. अशा प्रकारे या ठिकाणी सर्व माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी योजना तुम्हाला पोहोचली असेल. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण महिलांची खूप सध्या तारंबळ उडालती ती म्हणजे उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी. या सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.